काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints plywoods and hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते मेजर. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याण्णव सत्त्याण्णव बहात्तर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादन करते कुणाल शिरवाळे व अविनाश घोडके, सामाजिक कार्यकर्ते.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि ज्यावेळेस अयोध्येमध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा झाली त्याच दिवशी आपल्या श्रीगोंद्यामध्ये सुद्धा रामाची प्राणप्रतिष्ठा झाली. कारण बरेच जण म्हणले मंदिराला खूप वर्ष लागली, पण अयोध्येमध्ये रामाला पाचशे वर्ष वाट पाहावी लागली. आपल्याकडं तर रामाला फक्त दहा ते पंधरा वर्षच वाट पाहावी लागली. पण अयोध्येमधले राम आणि श्रीगोंद्यामधले राम एकाच दिवशी विराजमान झालेले आहेत. म्हणजे अयोध्येमधल्या रामाचं जेवढं हे आहे तेवढंच भक्ती आणि श्रद्धा आपण इथल्या रामावर पण ठेवली पाहिजे. या राम मंदिराचे सर्व ट्रस्टी, अध्यक्ष यांना मी मनापासून धन्यवाद देते आणि असाच कार्यक्रम चालू राहावा. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत या बाजारतळावरती असाच कार्यक्रम सार चालू राहावा अशा मी शुभेच्छा देते. माजी मंत्री पाचपुते साहेबांच्या वतीनं आणि विद्यमान आमदार विक्रमसिंह पाच पाचपुते यांच्या वतीनं आपल्याला सर्वांना परत एकदा रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते.